नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अनुदान आणि म्हणजेच जे पिकाचे बियाचे जे पैसे भेटले होते त्याच्या संदर्भात बोलणार आहोत आणि त्यानंतर जे की पी pm kisan सन्मान निधीचा जो हप्ता आहे त्या संदर्भात सुद्धा थोडीशी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मी मुद्द्याकडे वळूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जो विषय आहे ते pm kisan सन्मान निधीचा जो की काल हप्ता पडलेला आहे. जर तुम्हाला आला नसेल तर नक्कीच जाऊन तुम्ही एकदा के वाय सी करून घ्या. के वाय सी नसेल तर तुम आज किंवा उद्या हा हप्ता पडेल, कारण की सगळ्या शेतकरी बांधवाला आहे ते पडायला हप्ता सुरुवात झालेली आहे आणि दोन हजार रुपये जो आहे तो जमा व्हायला खात्यामध्ये जमा झायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्रीचा जो हप्ता आहे ते सुद्धा आता पडायला सुरुवात झालेली आहे, ते सुद्धा तुम्हाला पडलाय का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर जे बियाण्याचे पैसे भेटणार होते हेक्टरी दहा हजार रुपये आम्हाला जमा झालेले आहेत, तुम्हाला किती जमा झालेत आणि तुम्हाला झालेत का नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि झाले नसतील तर तुम्हाला जे की व्ही के सी नंबर घेऊन तुम्हाला तलाठीकडे जायचं आहे आणि व्ही के सी नंबरवरनं सुद्धा तुम्हाला के वाय सी करता येते, जे की तुम्हाला ती के वाय सी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आणि ही व्ही व्ही के नंबर आहे ते तुम्ही ग तलाट्याकडनं घेऊ शकता, जे की प्रत्येकाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती गावच्या ग्रुपवरती ते व्ही के सी नंबरची लिस्ट येत असते आणि त्या लिस्टवरून ते नंबर घेऊन तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता. आणि मुख्य जे की कलेक्टर साहेबांनी, जे जिल्हाधिकारी साहेबांनी प्रेस नोटसुद्धा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सोडलेले आहे की तुम्ही व्ही के नंबर घेऊन ती के वाय सी करून घ्या आणि तुम्हाला अनुदान पडले नसेल तर ह्या गोष्टीमध्ये थोडंसं लक्ष द्या. जर पडले असेल तर तुम्ही नाही करायची गरज. ज्याच्याकडं जे फार्मर I D आहे त्यांना काही करायची गरज नाही, पण ज्यांनी फार्मर I D काढलेला नाही त्या लोकांसाठी ही के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं लवकरात लवकर सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमचा फार्मर I D काढून घ्या. काढलेला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल तर तुम्ही के वाय सी करून घ्या. ते व्ही के नंबर तलाट्याकडे भेटतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे की शेतकरी बांधवांना माहीत नसत, त्यामुळं काही अडचणी येत असतात. जे की बियाचं जे पैसे होते त्या ते काही शेतकरी बांधवांना पडलेले नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला आहे तर थोडंसं इकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही के वाय सी करून घ्या. के वाय सी जर फार्मर I D असेल तर के वाय सी करायची गरज.